स्थान स्थानिक नगर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. नगरपंचायत आणि नगर परिषद या निवडणुकांच्या तारखांची घोषणा राज्य निवडणूक आयुक्तांनी केली आहे. विरोधकांनी खूप मागणी केली की आधी मतदार याद्या या स्वच्छ करा आणि नंतरच निवडणुका घ्या, पण विरोधकांच्या या मागणीचा कोणताही विचार आता तरी केलेला दिसत नाही. आणि शिवाय उच्च न्यायालयामध्ये या संदर्भामध्ये जी सुनावणी पार पडली त्यातूनही फार काही विरोधकांच्या हातात लागेल असेही नाही. या सर्व मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार सुभाष शिर्के मुंबईवरून आणि NavaRashtra पुणे आवृत्तीचे निवासी संपादक अनिकेत जोशी जोडले गेलेले आहे आणि मी स्वतः मनोज भोईर तुम्हा सर्वांना नमस्कार करतो आणि या चर्चेला सुरुवात करतो. विरोधकांची जी मुळात मागणी होती सुभाष, त्या मागणीचा किती त्या मागणीची कितपत दखल ही निवडणूक आयोगाने घेतली आहे? कारण दुबार मतदाराच्या संदर्भात त्यांनी ही गोष्ट स्पष्ट केली की मतदार याद्यांमध्ये दोन नावं असतील तर दोन दोन्ही म्हणजे एकाच व्यक्तीची दोन नावं असतील तर त्या दोन्ही नावांच्या समोर स्टार केलं जाईल, म्हणजे डबल स्टार. सुभाष,
मनोज, मला एक याच्यामध्ये एक वाटतं की हे दुबार मतदार मतदार जे आहेत यांचे इतके लाड का केले जात आहेत? कारण दोन ठिकाणी जर तुमची नावं असेल तर एक नाव हे रद्द केलं गेलं पाहिजे असं इलेक्शन कमिशनचं जे ऍक्ट आहे, पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट आहे, त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे. दुसरं म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांचं एक म्हणजे एक त्यांच्याकडे एक सिस्टीम आहे, त्या सिस्टीमनुसार अशा प्रकारे जर दुबार मतदार असेल तर ते अगोदरच शोधता येतात, ज्याच्यामध्ये इरोनेट त्याचं नाव आहे. हे स्पेशल सॉफ्टवेअर आहे जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने केलेलं आहे. याच्यामध्ये दोन प्रकार असतात, एक तर फोटो हे जर दोन वेळेला असतील तर ते तो मतदार जो आहे तो आयडेंटिफाय होतो, आणि दुसरं त्याचं नाव जे असेल तर त्या त्या ते बाबतीत जर असेल तर ते आयडेंटिफाय होतं. तर हे जे सॉफ्टवेअर आहे हे सॉफ्टवेअर ऑलरेडी अस्तित्वात आहे. अशा वेळेला आणि इलेक्शन कमिशनला माहिती होत, राज्य निवडणूक आयोगाला माहिती होतं की सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे की एकतीस जानेवारीच्या आतमध्ये तुम्हाला याच्यामध्ये वोटिंग घ्यायचंय किंवा निवडणूक घ्यायची आहे. अशा वेळेला हे इरोनेट सॉफ्टवेअर जे आहे त्याचा वापर करून अगोदरच या ज्या दुबार मतदार आहेत त्यांना ऑप्शन देता आला असता की तुम्ही कुठे मतदान करणार आहात, जे आता इलेक्शन प्रोसेसमध्ये हे केलं जात आहे. कारण याच्यामध्ये निवडणूक प्रक्रियेवरती ताण येणार आहे आणि मला वाटत नाही की निवडणूक आयोगाचे अधिकारी या दुबार मतदारांपर्यंत पोहोचू शकतील या एवढ्या कमी काळामध्ये. त्यामुळं हे जे लाड केले जात आहेत हे का केले जात आहेत, कारण माझं दोन ठिकाणी नाव होतं. मी ज्यावेळेला दादरमध्ये राहत होतो त्यावेळेला तिथे माझं एक नाव होतं आणि नंतर मी ज्या वेळेला पवईमध्ये राहायला गेलो त्यावेळेला तिथे मतदारांची नोंदणी झाली होती, तिथे नाव होतं. त्यानंतर काही वर्षांनी दादरचं नाव हे आपोआप रद्द झालं, कारण मी मतदान पवईमध्येच करत होतो, त्या त्यामुळे तिथेच माझं नाव आहे ते कायम राहिलं. तर हा जो प्रकार आहे हा ऑटोमॅटिक झाला होता, याच्यासाठी मला काही करावं लागलं नव्हतं. त्यामुळे हा जो प्रकार आहे हा प्रकार दुबार मतदारांचे जे लाड केले जातात आणि हा हे मुळात त्याच्यामुळे निवडणूक प्रक्रियेविषयी एक शंका निर्माण होईल अशी परिस्थिती याच्यामुळे निर्माण झालेली आहे, जी वास्तविक योग्य नाही आहे. आणि लोकांमध्ये विश्वास निर्माण झाला पाहिजे, राजकीय पक्ष जे मुख्यतः निवडणूक लढवतात त्यांच्यामध्ये विश्वास निर्माण झाला पाहिजे, अशी परिस्थिती निर्माण केली पाहिजे. आणि दुसरं असं मनोज की आज दिनेश वाघमारे हे हतबल दिसले मला की सगळं काय ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया इकडून आम्हाला सगळं येतं, पण ह्या दोन्ही ज्या संस्था आहेत यांची घटना म्हणजे घटनेमध्ये संविधानमध्ये यांची दुरुस्ती करून स्टेट इलेक्शन कमिशन जे आहे ते त्र्याहत्तराव्या आणि चौऱ्याहत्तराव्या अमेंडमेंट नुसार निर्माण झालेलं आहे. दोघांची ऍडमिनिस्ट्रेटिव्ह जी पॉवर आहे ती पूर्णपणे वेगळी आहे, दोन्ही एकमेकांवरती अवलंबून अजिबात नाही, दोघांचा स्टाफ वेगळा आहे, दोघंही ही घटनात्मक संस्था आहेत. अशा वेळेला त्यांच्याकडे अधिकार असताना त्यांनी आपला अधिकार का वापरला नाही हा मुळात यामुळे प्रश्न निर्माण होतोय. मनोज,
तुम्ही मुद्दा ऐकला सुभाष शिर्के यांचा, विरोधकांच्या ज्या मागण्या होत्या त्यातली दुबार मतदार आणि याशिवाय एकाच नावावरती अनेक ना वेगवेगळे पत्ते, खोटे पत्ते, खूप मोठ्या प्रमाणात संख्या मतदारांची आणि या सगळ्या मतदार याद्यांमधला घोळ निस्तरा आधी मतदार याद्या स्वच्छ करा अशी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, शरद पवार यांची सगळ्यांचीच मागणी होती. आणि एक मोठा मोर्चा अलीकडेच मुंबईमध्ये शनिवारीच गेल्या हा काढला गेला, पण त्या मोर्चाची कुठेही दखल घेतली गेली नाही असं दिसतं. मुळात ती दखल घेतली गेली पाहिजे का, तुमचं काय मत आहे? आणि ही दखल न घेताच निवडणुकांना सामोरं जाणं कितपत योग्य आहे?
हा जो काय मुद्दा आहे ना, हे साप साप म्हणून भुई धोपटण्याचा प्रकार आहे. मुळामध्ये दुबार मतदार असणं हा काही गुन्हा नाही आहे माझा. समजा आता सुभाष नाव दोनदा होतो तो सांगतोय, त्याचा तो गुन्हा नाही आहे. त्यामुळे राज ठाकरे जे म्हणतात की जो दुबार दिसेल त्याला धोपटून काढा, हे तर अगदीच वेडेपणा आहे, त्याला पूर्ण निषेधच केला पाहिजे. दुबार मतदार असणं आणि प्रत्यक्षात दोनदा मतदान करणं हे दोन स्वतंत्र गोष्टी आहेत. जो सर्वसामान्य माणूस आहे, सर्वसामान्य नागरिक आहे, त्याला जरी माहिती असलं की माझं नाव तीन ठिकाणी आहे तरी तो तीन ठिकाणी जाऊन मतदान करायला कधीही जाणार नाही. हे जे एक्स्ट्रा मतं पाहिजेत म्हणून जे कार्यकर्ते नाचत असतात किंवा जे कार्यकर्ते दोनदा मतदान करायला जातात, सामान्य माणसाचा असा धीरच होणार नाही. जर माझ्या बोटावर एकदा शाई लागली असेल तर मी ती पुसेन आणि तिसरीकडे जाऊन पुन्हा मतदान करेन.
हे सामान्यतः शक्य नाही, असं कधीही होत नाही. शिवाय राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, या सर्वांना ही माहिती आहे की हे वर्षानुवर्ष नावं अतिरिक्त असणं, दुबार असणं, दोन तीनदा नावं असणं आणि ही नावं फुगलेली दिसणं, जे व्यक्ती गेलेले आहेत त्यांची नावं त्यात असणं हे काही नवीन नाही आहे. आणि हे त्या स्थानिक कार्यकर्त्याला पूर्णपणे माहिती असतं जो त्या पक्षाचा निवडणूक प्रतिनिधी म्हणून त्या बूथवर बसलेला असतो. तर ही पक्षांची देखील तेवढीच जबाबदारी आहे. आता याच्यामध्ये एक शंका शंकेला असा वाव आहे की जे निवडणूक प्रतिनिधी असतात किंवा जे पक्ष, राजकीय पक्ष या ठिकाणी कार्यरत असतात त्यांना माहिती असतं की एका एक्स घरामधली चार जरी नावं असली तरी दोनच मतदान मतदानाला येतात, दोन नावं ही अतिरिक्त आहेत किंवा ते म्हणजे गेलेले आहेत, मृत व्यक्ती आहेत, त्यांची नावं आहेत. त्या दोन नावांवरती कोणीतरी तिसरे चौथे कार्यकर्ते हे जाऊन मतदान करण्याची शक्यता असते. पण एकंदर मतदान जर बघितलं, आता ह्या नगरपालिका नगरपंचायती या निवडणुकीमध्ये, नगर परिषदांच्या निवडणुकीमध्ये एक कोटी साठ लाख सहासष्ट लाख असे काहीतरी मतदार आहेत. आता ह्याच्यापैकी राज ठाकरे आणि शरद पवार यांचं म्हणणं जर ऐकायचं म्हटलं त्या मोर्चातलं, मोर्चामध्ये जे काही बोलणं चाललेलं होतं ते, तर हे यातले निम्मे लोक बोगस मतदार आहेत आणि ते पुन्हा मतदान करतील, हा आरोप मतदारावरती करणं हे अतिशय चूक आहे. हे असं होत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात बोगस मतदान झाल्याचं कधीही निदर्शनास आलेलं नाहीये, कधीच त्याचं दाखवून दिलेलं नाहीये किंवा त्या कोणी त्याच्यामध्ये कोर्टातही गेलेलं नाही. त्यामुळे हा जो आहे ना, हे मला माहिती आहे या यादीमधली पन्नास नावं, जे हजार नावांचं एक हजारांचं बूथ जर असेल त्यातली पन्नास नावं ही दुबार आहेत किंवा मृत व्यक्तींची नावं आहेत, हे ज्या कार्यकर्त्याला माहिती असतं, त्या बूथच्या सगळ्या अधिकाऱ्यांना माहिती असतं. त्या नावांवरती फक्त जर इथे त्यांनी डबल स्टार टाकला असेल तर ते अतिशय योग्य कारवाई आहे. त्याच्यापेक्षा अधिक कारवाई करण्याची अपेक्षा या स्टेजला हे करणं चुकीचं आहे. जेव्हा इथे एस आय आर होईल, जी आता कालांतराने होईलच, म्हणजे जानेवारी नंतर मार्च एप्रिलमध्ये केव्हा तरी ती प्रक्रिया महाराष्ट्रात सुरू होईल, त्यावेळेला ही सगळी नावं नक्की काढली जाणार आहेत. आणि त्याच्या वेळेला मग पुन्हा आपण असा ओरडा करायला मोकळे होऊ, म्हणजे राजकीय पक्ष, की बघा महाराष्ट्रात चाळीस लाख लोक वगळले, म्हणजे हे चाळीस लाख बोगस होते, असं अजिबात नसतं, असं कधी होत नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की आता निवडणूक ही जी प्रक्रिया सुरू आहे त्याच्यावरती शंका घेण्याचं काम हे राजकीय नेत्यांनी बंद केलं पाहिजे.
जी
त्यांनी त्यांचे उमेदवार निवडून जर त्यांना उतरायचं असेल, जर राज ठाकरे परवा पण म्हणाले की याच्यावर खरं तर बहिष्कार घातला पाहिजे, राज ठाकरेंची बहिष्काराची भूमिका ही कायम असते, त्यामुळे त्यांनी हवा तर बहिष्कार घालायचा असेल तो निर्णय करावा. उद्धव ठाकरेंना अजिबात बहिष्कार घालण्याची इच्छा नाही किंवा शरद पवारांनाही नसेल, त्यांचे उमेदवार ते निवडतील, ते या निवडणुकीत भाग घेतील आणि दोन तारखेला त्याचा काय जो निकाल यायचा असेल तो येईल. पण तेव्हा येणारा निकाल हा बोगस मतदारांमुळे मतदारांमुळे आलेला आहे असं म्हणणं हा बाकीच्या जे अठ्ठ्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के मतदार हे जे खरे आहेत त्यांच्यावरती हा अन्याय होईल असं मला वाटतं.
सुभाष, अनिकेत जोशी यांनी आपले मुद्दे मांडले, यातले कुठल्या मुद्द्यावर बोलायचं असेल तुम्हाला तर तुम्ही बोला, किंवा मग मला आणखी काही तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे.
मुख्य म्हणजे ज्या वेळेला सत्ताधारी पक्ष असतो तो वेगळी भूमिका घेतो आणि विरोधी पक्ष असतात ते वेगळी भूमिका घेतात, हे आपण पाहिलेलं आहे. भाजप जेव्हा विरोधी पक्षामध्ये बसलेलं होतं त्यावेळेला इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवरती आक्षेप घेणारं हे पहिल्यांदा भाजपचे नेतेच होते आणि त्यांनी त्यावेळेला the great Kirit Somaiya यांनी त्याच्यावरती पुस्तक पण लिहिलं होतं. लालकृष्ण अडवाणींपर्यंत हे त्यांनी पण प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्यांनी म्हटलं होतं की ईव्हीएम मशीन्स ज्या आहेत या बोगस आहेत म्हणून किंवा ईव्हीएमने वोटिंग होऊ नये. तोच भाजप ज्यावेळेला सत्तेमध्ये आला त्यावेळेला त्याने आपली भूमिका बदलली. त्यावेळेला जे काँग्रेस आणि पक्ष ईव्हीएमचं समर्थन करत होते ते ज्यावेळेला आता विरोधी पक्षात आहेत त्यानंतर त्यांची भूमिका बदलली. त्यामुळं हा जो भाग आहे मनोज की याच्यामध्ये विरोधी पक्ष किंवा किंवा सत्ताधारी पक्ष हे राजकारण करणार, त्याच्यामध्ये आपल्याला जायचं कारण नाही. मुळात भूमिका जी असते ती घटनात्मक ज्या ज्या संस्था आहेत त्यांनी ही निवडणूक जी आहे ती पूर्णपणे निष्पक्षपाती आहे याची जाणीव सामान्य लोकांना करून देण्यासाठी काय एफर्ट्स घेतले हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. आपण टी एन सेशन यांचं उदाहरण घ्या की टी एन सेशन यांच्यापूर्वी किती निवडणूक मुख्य निवडणूक आयुक्त झाले, पण त्यांनी तेच नियम होते जे सेशन यांनी राबवले, पण सेशन यांनी जे ज्याप्रमाणे राबवले त्यामुळं एक पारदर्शकता जी या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये आली, एक कडकपणा जो आहे, कठोरपणा जो आहे तो याच्यामध्ये आला. आणि जे अशा प्रकारचे राजकीय नेते जे निवडणूक यंत्रणेचा गैरवापर करून मतदान मिळवायचे त्यांच्यावरती एक वचक बसला. तो वचक हल्लीच्या वेळेला तो तो दिसत नाहीये. जसं निवडणूक म्हणजे निवडणूक आयोगाला राजकीय पक्षांनी सांगितलं की एका एका घरामध्ये सत्तर माणसांची नोंद आहे, तर हे ह्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी सहजपणे त्याच्यावरती उपाययोजना करता आली असती. मी तुम्हाला फक्त Manoj section thirty eight state election जे आहे, state election commission of India कमिशनचा जो ऍक्ट आहे त्याच्यामध्ये section thirty eight electoral roll बद्दल आहे. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे for every election to be held under this act there shall be an electoral roll which shall be prepared by the election authority in accordance with the provision of this act. याच्यामध्ये ही इलेक्टोरल रोल खाली निवडणूक घ्यायची आहे, पण ती इलेक्ट्रल रोलची निवडणूक जी आहे ती कुणी का घ्यावी याच्याबद्दल स्पष्टता नाहीये. आज जे दिनेश वाघमारे सांगतात की इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आहे, त्यांनी जे इलेक्ट्रल रोल बनवले तेच आम्ही ग्राह्य मानणार. टेक्निकली हे बरोबर जरी असलं तरी आयोगाला, राज्य निवडणूक आयोगाला त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा अधिकार आहे, तो त्यांनी का पाळला नाही हा खरा महत्वाचा प्रश्न आहे. मनोज,
अनिकेतजी, आता व्हीव्हीपॅट तर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत नाही, जी त्यांची मागणी होती. पण आता मुंबई उच्च न्यायालयामध्ये जी याचिका दाखल करण्यात आली होती त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस नंतर अठरा वर्ष पूर्ण झालेल्या मतदारांची सुद्धा नोंदणी केली जात नाही. पण मुळात उच्च न्यायालयाचा ते हस्तक्षेप करायला तयार नाही, कारण सुप्रीम कोर्टाने सांगितलं एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी तुम्ही सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पूर्ण करा घ्या. आता मुद्दा असा आहे की राज ठाकरेंची भले किती इच्छा असेल किंवा त्यांची मागणी असेल की सहा महिने आणख्या आणखी या निवडणुका लांबल्या तरी चालेल, पण या मतदार याद्या स्वच्छ करा. आता शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्यामध्ये काही बाबतीत मतभेद असू शकतील की बहिष्काराची भाषा राज ठाकरे यांनी केली असं तुम्ही म्हणता, पण ते दोघे करतीलच असं नाही. पण जो मूळ मुद्दा आहे की अठरा वर्ष पूर्ण केल्यानंतर सुद्धा त्याची जर मतदार यादीमध्ये जर नोंदणी होत नसेल तर ते कितपत योग्य आहे? न्यायालयाची भूमिका हस्तक्षेप करण्याची यासाठी नाही, कारण सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन करायचं आहे आणि जर हस्तक्षेप करायला गेले आणि जर मुद्दे तुम्ही जर त्यांचे ग्राह्य धरायला लागलात तर सुनावणी लांबेल आणि निवडणुका सुद्धा लांबेल.
याच्यात मनोज असं आहे, एक कट ऑफ डेट ठरव ठरवलेली असते प्रत्येक निवडणुकीमध्ये. म्हणजे सर्वसाधारण निवडणुकीमध्ये देखील समजा मार्चमध्ये निवडणूक होणार असेल तर जानेवारीपर्यंतचे जे मतदार आहेत ते घेऊन निवडणूक आयोग पुढे गेलेलं असतं. जानेवारी ते मार्चपर्यंत काही लोक अठरा वय पूर्ण करून मतदार मतदानासाठी पात्र होतील की नाही, होतील, पण त्यांना ती संधी मिळणार नाही कारण ती कट ऑफ डेट ठरलेली आहे. त्याप्रमाणे या निवडणुकीसाठी जर कट ऑफ डेट ही निवडणूक आयोगाने जुलैमध्ये ठरवली, एक जुलै दोन हजार पंचवीस, याच्यानंतर त्या लोकांना घ्यायचं की नाही घ्यायचं, तर निवडणूक राज्य निवडणूक आयोगाने जसं सुभाष म्हणाला की त्यांच्या अधिकारामध्ये असलेली गोष्ट त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना म्हणजे मुख्य निवडणूक आयुक्तांकडे निवेदन दिलं की हे पक्षांची मागणी आहे की पंधरा ऑक्टोबर पर्यंत जे मतदार पात्र असतील त्यांना या यादीत समाविष्ट करावं. त्याला अद्याप त्यांच्याकडनं परमिशन आलेली नाही किंवा त्याच्यावर काहीच आलेलं नाही असं त्यांनी आजच मगाशी वाघमारे साहेबांनी सांगितलं. आता या परिस्थितीमध्ये काय करायचं आयोगाने, तर थांबून राहायचं, सुप्रीम कोर्टात जायचं, ते दोन पर्याय त्यांच्या पुढे आहेत. पण त्यांनी असं ठरवलं की ज्या सुप्रीम कोर्टाने आम्हाला जे आदेश दिलेले आहेत निवडणुका घ्या, जानेवारी वीसशे सव्वीसच्या पूर्वी, त्या त्याचं पालन आम्ही करू आणि आम्ही निवडणुकीसाठी पुढे जातो. मधल्या काळातल्या लोकांवरती किती अन्याय होईल की ते मतदानाला पात्र आहेत, अठरा वर्ष पूर्ण झाले, परंतु त्यांचं नाव मतदार यादीत येऊ शकत नाही. तर हा एक म्हणजे ज्याला म्हणतो आपण नेहमीच होणारा भाग आहे. काही लोक वगळले जातात. आता जे पात्र मतदार आहेत एक कोटी सहासष्ट लाख, हे तरी सर्व मतदार मतदानाला येतात का? म्हणजे तसं म्हटलं तर सगळ्यांनी मतदान करणं कंपल्सरी करायचं जर केलं तर हे मतदान होईल. लोक एवढ्या प्रमाणात मतदानाला येत नाही. पन्नास टक्के, साठ टक्के, फार तर सत्तर टक्के इतकं मतदान होतं. म्हणजे काही लोक हे तरी देखील वगळलेच जातात. त्यामुळे ती लोकशाही आहे की नाही, तर ही लोकशाहीची पद्धत आहे. त्यामुळे हा एक अनुषंगाने येणारा भाग आहे असं मला वाटतं. त्यात त्याच्यामध्ये या चर्चेला काही अर्थ नाही. व्हीव्हीपॅट हे तांत्रिकदृष्ट्या आत्ता शक्य नाही असं निवडणूक आयोगानं सांगितलं आणि हे केंद्रीय निवडणूक आयोगाने देखील ही प्रक्रिया सुरू केलेली आहे. याच्यासाठी लोक सर्वोच्च न्यायालयात देखील गेलेले होते की स्थानिक स्वराज्य पातळीवरती पण या निवडणुका लावा. पण जर चार मला सदस्य निवडून द्यायचे आहेत पुणे शहरामध्ये, मुंबईमध्ये पण तसंच परिस्थिती आहे. काही आता ज्या निवडणुका होतात त्या ठिकाणी दोन सदस्यांचा प्रभाग आहे आणि एक नगराध्यक्ष आहे. त्यामुळे एवढ्या सर्व मतदानासाठी जी व्हीव्हीपॅटची रचना असायला पाहिजे, जी तांत्रिक बाब त्याच्यामध्ये असली पाहिजे, ते अद्याप साध्य झालेलं नाहीये. तशा प्रकारचं व्हीव्हीपॅट हे आता उपलब्धच नाहीये. त्यामुळे हा मुद्दा म्हणजे घेताच येणार नाही.
जी
जरी ठरवलं, राजकीय पक्षांनी मागणी केली आणि निवडणूक आयोगाने वाघमारेंनी ठरवलं की आपल्याला व्हीव्हीपॅट लावायचं, तर ते शक्य नाहीये. त्यामुळे जी गोष्ट आता शक्य नाहीये त्याच्यासाठी किती अट्टाहास करायचा हे देखील पक्षांनी ठरवायला लागेल.
मुळात म्हणजे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये जी काही विभागणी केली की आता नगर परिषद आणि नगर पंचायत, मग जिल्हा परिषद आणि मग पंचायत समिती, मग महानगरपालिकेची सुभाष निवडणूक ही कधी होईल त्याबद्दल काही स्पष्टता आली आजच्या पत्रकार परिषदेमध्ये?
नाही, याच्यामध्ये जे राज्य निवडणूक आयुक्त आहेत त्यांनी अजिबात तारीख काही सांगितली नाही. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की आम्हाला मॅन्डेट आहे सुप्रीम कोर्टाचं एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी या ज्या महापालिकेच्या निवडणुका आहेत त्या घेण्याचा आणि आम्ही ते घेणार आहोत. त्यांनी अजिबात स्पष्टता दिली नाही की कुठली तारीख असेल आणि म्हणजे त्यांनी अवधी पण दिला नाही की आम्ही अमुक अवधीमध्ये या निवडणुका घेऊ वगैरे. पण मला असं वाटतं की जर एकतीस जानेवारी पर्यंत पूर्ण करायचं असेल तर, आणि ही प्रोसेस जी आता जी आहे ती दोन डिसेंबर पर्यंत होणार आहे, त्यामुळे मुख्यतः दोन डिसेंबरच्या नंतरच ही प्रोसेस जी आहे ती अनाऊन्स केली जाईल. कारण आता हल्ली चाळीस दिवसाचा कालावधी निवडणूक याच्या याच्यासाठी पुरेसा असतो, त्यामुळं तो तो होईल. पण मुद्दा असा आहे की त्याच्यामुळं आचारसंहिता चा जो कालावधी आहे तो आजपासून सुरू झालाय, तो एकतीस जानेवारीपर्यंत होणार आहे. त्यामुळे सरकारच्या दृष्टिकोनातून मात्र ही अडचण आहे की या कालावधीमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचे मेजर निर्णय हे घेता येणार नाही.
म्हणून त्यांनी एकवीस निर्णय आज कॅबिनेटमध्ये घेतले.
नाही असं नाही मनोज, याच्यामध्ये कसं आहे, आचारसंहिता ही स्थानिक पातळीवरती त्या स्तरापुरती आहे.
आज घेत
म्हणजे पुण्यामध्ये जर नगर निवडणूक असेल तर पुणे शहरापुरती आचारसंहिता लागू आहे, पुणे जिल्ह्यात त्याचा काही फरक पडत नाही. हे मगाशीच आयोगाने पण स्पष्ट केलं आणि वस्तुस्थिती आहे. आता खरं म्हणजे व्यवहारतः इथे घेतलेला निर्णय हा तिकडे लागू आहे का नाही तो होतो, त्यामुळे इथे परिणाम होईल, त्यामुळे सरकारला निर्णय घेता येणार नाही ही खरी गोष्ट आहे. त्यामुळे आजचे जे निर्णय आहेत ते आचारसंहिता लागू होण्यापूर्वी घेतले गेलेले आहेत. बारा वाजता एक वाजता जी काही त्यांची राज्य कॅबिनेटची बैठक पूर्ण झाली, त्याच्यानंतर चार वाजता आचारसंहिता लागू झाली, त्यामुळे हा मधल्या काळामध्ये हे निर्णय लागू झालेले आहेत.
मला एक पटकन एक संक्षिप्त उत्तर हवं आहे की आता विरोधकांची काय भूमिका असू शकेल? विरोधकांची एवढी आक्रमक भूमिका असून सुद्धा निवडणूक आयोगानं त्यांना जे करायचं होतं तेच त्यांनी केलं आणि तारखा घोषित केलेल्या आहेत. तिकडे दिल्लीमध्ये सुद्धा मुख्य निवडणूक आयुक्तांना भेटण्यासाठी म्हणून काही मनसेचे काही आणि महाविकास आघाडीचे नेते गेले होते. आता महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे यांनी जी काही आक्रमक भाषा केलेली आहे, खरंच ते तसं करू शकतील का अनेक जी, आणि त्याचे परिणाम निवडणुकीवरती काय होईल?
नाही, आता कसं आहे, राजकीय पक्षांना ह्याची पूर्ण कल्पना आहे, ही प्रोसेस काय असते आणि मतदार याद्या कशा होतात, कशा तयार केल्या जातात. आज झालेली गोष्ट नाहीये. ते सगळेजण पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष निवडणुका लढवणारे लोक आहेत. आता राज ठाकरे निवडणूक लढवत आहेत पण त्यांना मतं पडत नाही, त्याच्यामुळे त्यांनी या सगळ्या प्रक्रियेला दोष द्यायचा आणि मी आता बाजूला होतो अशी भूमिका घ्यायची, हा त्यांच्या पक्षाच्या दृष्टीने सोयीचा गैरसोयीचा भाग आहे. शरद पवारांना हे माहित नाही का? शरद पवारांनीच हे कायदे केलेले आहेत. चौऱ्याण्णव साली राज्य निवडणूक आयोगाचा कायदा हा शरद पवारांनी केलेला आहे, त्यामुळे त्यांना ह्याची पूर्ण कल्पना आहे की कशा प्रकारे ही रचना होते, कशा प्रकारे मतदार यादी तयार होते, त्याचं काय होतं, हे सगळं माहिती असताना ते असं बोलतायत. तेव्हा हा एक वेळ म्हणून पेडगावला जाणे, साप म्हणून दोरीला धोपटणे असा हा प्रकार आहे. हा एक प्रेशर टॅक्टिसचा भाग आहे, खेळ म्हणजे त्याच्यावर आणण्याचा, दबाव आणण्याचा असा खेळ आहे. त्यामुळे याच्यात आपण समजून जायला पाहिजे आणि पुढे काय होईल तर आता हे निवडणूक प्रत्यक्ष ठरेल.
सुभाष,
मला मला याच्यामध्ये असं वाटतं की विरोधी पक्षांना आता फार काही वाव उरलेला नाहीये, त्यांना या निवडणुकीला सामोरं जावंच लागेल. कारण या ही सगळी जी प्रोसेस आहे ही प्रोसेस एकदा निवडणूक आयोगाने निवडणूक जाहीर केली म्हटल्यानंतर प्रोसेस सुरू झाली आणि मुख्यतः नगर परिषदा आणि ज्या नगर पंचायत म्हणजे ज्या काउन्सिल्स असतात, म्युनिसिपल काउन्सिल्स असतात, या निवडणुका या स्था-, स्थानिक प्रश्नांवरती आणि तिथले लोकल इक्वेशन्सवरती या लढवल्या जातात. त्यामुळं इथं पार्टी म्हणून काही महत्वाच्या भूमिका घ्या-, घेणं असा काही प्रकार नसतो. पण एक महत्वाचं म्हणजे काही प्रमाणात जागा विरोधी पक्षांना ही आहे की महापालिका निवडणुका यामध्ये जाहीर झाल्या नाहीत, कारण महापालिका ह्या मोठ्या प्रमाणावरती पार्टी लेवलला लढवल्या जातात आणि त्याच्यामध्ये जो मतदार जो असतो तो मोठ्या प्रमाणावरती असतो.
अगदी बरोबर.
त्यामुळं पक्षांना अजूनही वाव आहे, त्यांच्या ज्या काही शंका असतील, त्यांच्या जे काही समस्या असतील त्या निवडणूक जे आयोग आहे केंद्राचा त्यांच्यापर्यंत न्यायला, त्यामुळे त्यांना तो एक ज्याला आपण म्हणू की एक थोडंसं इंग्लिशमध्ये सोलेस ज्याला म्हणतात तशा प्रकारचा एक प्रकार आहे. पण बाकी बाकी सगळ्याच राजकीय पक्षांना या नगर परिषदाच्या निवडणुका ज्या आहेत त्या लढवण्यावाचून आता काही पर्याय नाही.
मला असं वाटतं की म्हणजे याची कल्पना पुरेशी नेत्यांनी आणि खास करून शरद पवार यांच्यासारखे दिग्गज नेते हे महापालिकेच्या समोर जेव्हा ती त्या मोर्चाची सांगता झाली त्यावेळी तिथे बसले होते, त्यांना पुरता अंदाज होता. पण या नेत्यांना हेही माहिती आहे की निवडणूक आयोगाच्या विरोधात आपण बोलून म्हणजे आपण भाजपाच्या विरोधात बोलतो, निवडणूक आयोग हा भाजपाच्या इशाऱ्यावर काम करतो, या प्रकारचे आरोप विरोधी पक्ष नेत्यांनी अनेकदा केलेले आहेत विरोधी म्हणजे विरोधकांनी. आणि असं करून तुम्हाला भाजपच्या विरोधामध्ये रान पेटवायचं आहे हे त्यांना लक्षात आलं आणि आपला जो मतदारसंघ आहे त्याला मोबिलाइज करायचं, वेगवेगळे जे पक्ष आहेत त्यांच्या विरोधातले महाविकास आघाडी आणि मनसे या नेत्यांना कार्यकर्त्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न मी स्वतः त्या मोर्चामध्ये गेलो होतो, मी पाहिलं तसा तो प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि याचा मतांमध्ये किती पुढच्या निवडणुकांमध्ये आगामी निवडणुकांमध्ये फायदा होईल हा सुद्धा एक हेतू या सर्व पक्षांच्या नेत्यांनी समोर ठेवलेला आहे. भलेही स्थानिक पातळीवरती पक्षांची युती, महायुतीमधले सगळे पक्ष एकत्र राहतील का, महाविकास आघाडीमधले सगळे पक्ष एकत्र राहतील का, याची अजिबात कोणीही शाश्वती देऊ शकत नाही. याचा पुरता अंदाज नवी मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये महायुतीमध्येच आपल्याला पाहायला मिळतो, जो सर्वात म्हणजे शक्तिशाली पक्ष आहे भाजप आणि त्यानंतर शिंदे गट आणि अजित पवार गट. पण असं सगळं असून सुद्धा मला एक जरूर वाटतं की या सगळ्यांनी आपल्या भाजपाच्या विरोधात जी काही मतं पडणार आहे ती आणखी आयोग हा आपल्याच पद्धतीनं काम करणार आहे. खूप नमस्कार सगळ्यांना, धन्यवाद. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली आणि तुमची मतं काय या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत ती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. NavaRashtra डिजिटल हे चॅनल सबस्क्राईब करून NavaRashtraचं डिजिटलचं इंस्टाग्राम आणि फेसबुक हे दोन्ही अकाउंट तुम्ही फॉलो करा. सोशल मीडियावरती आम्हाला तुम्ही फॉलो करत राहा. खूप धन्यवाद, नमस्कार.